आई आली.
हं?
झोपली होती काय?
हा आता झोपेतून उठले.
काय तुमचा झोपायचा टाईम
बस.
वर का मी तुम्हाला न्यायला आले वर का
कुठं?
का हो?
जायची आपल्याला तांदळी तांदळी जायची
कुठं जायची?
तुम्ही नानाला घेऊन कोण नाही आले?
नाना काम होतं नाना दुखत आहे नाना दुखत दुखत आहे झोपून राहिले म्हणजे आज मला खाट कुठं जायचंच नाही आणि अर्जंट फोन अर्जंट कळलं रोप टाकायचे उठून चालायला लागले लगेच बडकी बाकाची
कुठे टाकलं बाप?
बघितलं पॅशन नानाचं?
काम म्हणजे कामच करावं लागतं कामच करून दाखवावं लागतं दुखत आहे दुखणं बाजूला ठेवलं ठेवलं दोन दिवस इतका फवारा मारलाय त्यांनी
हम्म, काल पप्प्याने आणलाय सहा पंप.
त्यांना दम नाही दम नाही निघत काम काम असल्यावर तिकडे दुखून लागतो
बरं तू कशाला एवढं हट्ट केलाय? काय काय दिलंय पप्प्याने?
आ हे काय ओके हार्डिक्स दिली ओके दिलंय
काय काय दिलंय बघू? हम्म. हळू जा पडन.
ओके दिलंय मला एवढं ओझं दिलं सांभाळायला एवढं नेईन त्याला मला यायचं होतं त्याला मधूनच का हिवय हिवय बोर्ड
काय मामी ती? ती काय आहे? हे हे. कसला बोर्ड?
लय पिनाचा
एक्सटेन्शन बॉक्स आहे ते.
एक्सटेन्शन.
ते आता एवढं नाही ना कळलं
येत येत मामीला.
बरं तू फोटो काढायचेत का?
फोटो काढायचे तांदळी जायचे अकाउंट खोलाय तुला बी न्यायची चल मोदीने दीड हजार रुपये महिना चालू केलाय
हां. कशाचा?
लाडकी बहीण हा
त्याचं केलंय का? आणि आपले तू तुम्ही बसतात का? बहिणीत बसतात का? तुम्ही आता सासू झाल्या आणि तरी बहिणीत बसते का?
ते मोदीची बहीण आहे.
<laughs> असं झालं का?
मोदीची बहीण आहे. आता म्हाताऱ्या माणसाला काय झालंय पहिले फुकट इष्टी हिंडायसाठी वय वाढून घेतले आधार कार्डावर आणि आता मोदीचे पैसे यायचे, त्यांचे वय गेले संपून मग आता म्हणतात नसतं केलं तरी बरं झालं असतं आता दीड हजार रुपये आले असते
हां. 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 आई दीड हजार रुपये आले असते.
महिन्याला तेवढे चालेल.
महिन्याला
तिकडं बारा बारा होते ना पाचशे.
हा बचत गट ना
ते खोलून ठेवलं ना तुम्ही काहीतरी.
हा
बचत गट खोललाय तुझंच नाव आलं ना पहिलं?
माझ्या नावाने खोललाय त्यांच्या नावाने खोललाय त्यांनी पहिलंच नाव आलं.
मग मी काम करू उगाच कामाला जाते का
नाही ते तेच आहे. म आणि ती हिचा कुपनाच काय म्हणत होती पप्याने एवढं लिस्ट सांगितले मला. कुपनाच काय करायचं तिथं?
तिचं ती अं, तिने हे नाही केलं ते काय म्हणतात त्याला केवायसी नाही केली निदान गोगरगावच्या माणसाला खायला माल खाय भेटला असता आपल्याला नाही का नाही तर का म्हणून तुम्ही
केवायसी. हम्म. त्यांना कळू नाही का ती म्हणले का तरी मला एक जण हा म्हणलेत का ती कोणी मला?
त्यांचं म्हणायचं काम आहे का नाही? पण मी मिरजवालाच केलंय तुम्ही टाकळीत केलंय.
मग ते केलं तरी ते खूप आता हे झालं ऑनलाईन झालंय ना सकाळी ते बिटूला फोन केला ते म्हणलं मला कळलंय तुम्ही केलंय म्हणून हा ऑनलाईन झालंय आता सगळं कोणी काय केलं कोण काय खातंय कोण काय करतंय तुम्ही चिकन लेग पीस खाल्ल्याला कळलं मला
हं. म्हणला ना? आयुष्यभर. <laughs> व्हिडिओ पाहिला ना तू?
मग
मला एक जण म्हणलं ना आता ना आई तुमचा आता हे हे बघती. चांगला सोमवार बघती म्हणली.
लग मामी त्या दिवशी म्हणतात तर खातात तर खातात आणि सगळ्यांचे नाव बी घेतात.
नाव बी घेतात आम्हाला बेतात आणि
हा मग बे बेलेलंच बरं ना. आता नाना उकले तुझं नाही घेतलं मी पण नानाचं घेतलं होतं.
काय होय मी खातच नाही तुम्हाला काय नाव घ्यायची हां
नाव. नाना म्हणते मला सोडून खाल्लंय. नाही तुला माळ आहे. तू करून दिली तरी ते बरं आहे.
आता येऊन दिंडी चालली मनोज महाराज
हा नाही आता आता बंद केलंय आता काय
नाना बंद केलं.
मनोज महाराज दिंडी चालली
विषय?
बंद.
आज संपला विषय.
हा
बरं ते आता इथून फोटो काढायचे.
फोटो काढायचे
जर दिंडी असली दिंडीत दर्शन घ्यायचं आणि तांदळीला जायचं चार वाजता बंद बँक बंद होईल.
हां तांदळाचे हा लवकर उरक उरक.
घ्यायचं लगेच लगेच निघायचं काय करून.
एक काम बुडीलय म्हणली मी.
मग मी तीनशे रुपये बुडी द्यायचा कामासाठी. मोदीचे पैसे सोडायचे का?
तीन पाच पंधरा पाच दिवसाची हाजरी.
आणि मला तीन टाक्या फुकट इथे येणार आहे इथं.
हा?
तीन टाक्या गॅसच्या.
गॅसच्या का? आणि या आम्हाला?
तुमच्याकडून नाव गॅस आहे तेव्हा.
तू
माझ्या नावा गॅस आहे.
तीन म्हणजे ती तीन वेळा आण आणेपर्यंत.
हा का?
वर्षातून वर्षात तीन टाक्या.
तीन टाइम.
फुकट का?
हम्म.
लय झाले अरे सहा महिने संपत नाहीत ते चार चार महिने एका.
मी आता तुमचं काय घेणारच नाही.
तू एक भंगारवाला सोडीना आणि तू काय आमचं घ्यायचं नाही.
आता नाही घेणार.
तुमचं काय सगळे भांडे मामींचे चालले इथं पुण्याला तिकडं घरी पण.
आणि मला म्हणतोय बघा सोडी ना.
होय.
म्हणजे तिथून गम्याले गी साड्या घे.
आता गमेलीला कांदा करायची म्हणून लोकांना द्या आम्हाला गमेली द्या आम्हाला गमेली करायची का?
नाही नाही नाही, तसलं नाही. ते त्या दिवशी काहीतरी घ्यायच म्हणले तुम्हाला दातूळ का काय?
काय? दातूळ वसरे वाढायला.
वसरा एवढा दातूळ घ्यायचं म्हणले.
मग पंप आणला. आता वसरे वाढाय नवीन शेती नवीन शेती म्हणल्यावर नवीन वस्तू लागत येतच ना.
आणलाय ना? लागतात ना तो आता सोपं काम नाही.
ना ना ट्रॅक्टर घ्यायचा आहे आता.
ना ना तिथे रुसून बसतेत ना ना हा?
मग मग
जाऊ दे. आता ही हाडीच तिकडे ठेवू काजल ती पडली.
आम्ही लय पैसे कमी आहेत आता तुम्हाला देणार नाही तर वाव वावरातून.
कोणाला?
आम्हाला नका देऊ तुम्हाला काय
मी मी सासूचं आणि सोनाचाच पटाना का म्हणून काजल लांब राहते.
कोण म्हणलं?
का म्हणून?
आणि गायत्री तिकडं आळंदीला राहते.
कोण म्हणलं?
आणि मी जाईन तिकडं आता.
मी लोकांना तसं सांगन.
कोण? तुम्ही लोकांना
सांगायला लो सांगायला सांगितलं लोकांना लोकांना काय घेऊन देणं नाही.
मी म्हणेन म्हण तसं. हे आ- आईचं आणि पोरींचंच पटत नाही म्हणून लांब राहते.
म्हणे म्हणलं तर. तू काही का म्हणे ना.
खरं.
तुम्हाला ते येड्यात
तू तू काही का म्हणे ना त्यांनी म्हणलं पाहिजे सुनांनी. तू काही का म्हणा सुनांना विचार बरं.
हा सोनाने
सुनांना काय माणसांना दिसतंय.
सोनाला लोक म्हणले आणि त्यांनी ड्रेस का घालतेत? तू लगेच सांगते.
मी सांगितलं घालायला.
हा फुल घालते ते.
हा मग
इथपर बायाचे पूर्ण हातपर्यंत.
त्या दिवशी एक बाई मामीला म्हणली हे अं, आता मामी मी गावात जायचो त्यांना वाटायचे मुलगी काय यांची गावात घेऊन येतात सारख्या.
हां. हां.
तर ते म्हणले तुमची मुलगी का? मामी म्हणल्या नाही मोठी सून आहे माझी.
हां.
मग म्हणलं ते बोलता बोलता विषय निघाला म्हणलं ते घरी नाईट पॅन्ट टी शर्ट घालते का ही?
हां.
तर मग मामा म्हणतात हा पण ती अशा आपल्या बायाचं नाही घालीत म्हणल्या ती इथपर्यंत बायाचं घालते.
मी सांगितलं घालायचं.
आणि ते तू सांगितलं पण ते पटत नाही सगळ्याला.
आपल्याला पटलं म्हणजे कसं आपल्या घरातल्या माणसाला पटलं.
हा.
ल- जगाचं काय करायचं आपल्याला?
हा.
जग काय आहे?
हा.
डबक्यातले बेडक.
जगाला काय करायचं आपल्याला?
जगी डबक्याच बेडकं असतं का? जगी जगच मोठं वर्ल्ड असतं.
तसं नाही जे लोकांचे विचार
जी ती तिच्या जी ती जी ती ज्याच तिच्या घरचं मालक.
हा विचार. पण अजून एक प्रश्न आहे.
काय?
मला कमेंटमध्ये आले काजल आत्या म्हणतात एखादे नाही का सासूला?
हम्म.
ती मामी का म्हणे ती?
माझं जाऊ दे मी तरी यांना मामी म्हणते.
हा.
मामी माझ्या मम्मीला काय म्हणतात विचार आणि माझी मम्मी मामीला काय म्हणते विचार.
काय? काय?
आम्ही दोघी एका मेरील मामी म्हणतो.
तुम्ही दोघ तुम्ही का म्हणून मामी म्हणता?
त्या मला मामी म्हणतात मी बी त्यांना मामी पोरांच्या नादाने सवय लागली लहानपणापासून.
हा आम्ही.
लहानपणी तुम्ही तुम्ही तिकडं होते तुम्ही मम्मीला मामी म्हणत असता आणि आम्ही मामीला मामी म्हणायचो ना.
हा. म्हणजे आम्हाला सवय लागली मामी.
ह्यांना सवय लागली दोघींना.
ते झालं अं, सिंधू वहिनी दादा वहिनी वहिनी म्हणायचे आईलाच वहिनी म्हणतो.
आ वहिनी म्हणतात तसंच.
अजून कोण मामी म्हणतं गड्या?
कोणी आक्की आता अन्य नाही का आक्की म्हणतो आक्की आक्की म्हणतो.
हा. अक्की ठीक आहे. मामी सुद्धा म्हणते स्वतःच्या आईला काही काही.
हम्म.
बरं आव- आवरायचं.
हा बरं.
उरका बारा वाजत आले.
ते हार्ड डिस्क ठेव बरं का व्यवस्थित. पडली तर कोणच्याच भावात नाही पडायची.
नीट नीट ठेवते ते नीट ठेवते तिकडे उचलून.
माझं कॉम्प्युटरच वाढायचं आहे हां?
सोमानले भारी टेबल घेतलाय.
सामान बघितलं राव ऑफिस केलंय त्यांनी.
हा पाहिला आम्ही त्या दिवशी.
ऑफिस केले खुर्ची तीन घेतली. भारी फिरती केली.
हम्म. फोटो काढाय सांग त्याला आलो हा?
कोणाचा माझा? का?
मग आता ते हे असं जो फोटो काढूस तर.
ते आता बारकाली पोटी लागतात ना.
पासपोर्टचे का?
हां.
केवढाले? पासपोर्टचे.
ती बारकाली पोटी.
हे तुम्ही आवरा ना मग का कशाला लेट
हां. हां
ती बारकाली
करा.
चला चला आपण हां लागतात ना.
पोटी चिटकायला लागतात ना.